नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर आज सकाळी सकाळीच कुंभार बाबा आलेले आहेत तिथं सुगडं घेऊन. तर एक बोळक्याचा खण आणि एक गाडग्याचा खण इथं घेतलेला आहे. तर संक्रांत जवळ आलेलीच आहे मैत्रिणींनो, आणि आता हे सर्व सुरू झालेलं आहे आता संक्रांतीसाठी सुगडं गोळा करणं. तर कुंभार बाबांना इथं आमच्या परसबागेतले वांगे तोडून दिले ज्योतीनी वानोळा म्हणून. तर ते खूप असे ओळखीचे आहेत, घरच्यासारखेच आहेत. तर ऋग्वेद ऋषांनी इथं सुरू केलेलं आहे आता या ट्रिपच्या बॅगावर बसून आणि गाड्या गाड्या खेळायचं. तर शाळेतून आल्यावर मुलांना हाच उद्योग लागलाय आता. तर आज ऐश्वर्याने आणि ज्योतीने इथं भरलेले आहेत बॅगा, कारण आता जायचं आहे प्रवासाला. तर तुम्हाला माहीतच आहे मी निघालेले आहे प्रवासाला. तर ऐश्वर्या पण आली होती इथं ज्योतीला मदत करायला. तर दोघींनी छान अशी माझी बॅग भरून दिलेली आहे. सर्व काही बारीक निरीक सामानही त्यांनी भरलेलं आहे. तर इथं देवासाठी लागणाऱ्या वातीसुद्धा घेतलेल्या आहेत. तो सेपरेट व्हिडिओ मी टाकणार आहे तुम्हाला. तर बॅग कशी कशा पद्धतीने भरली तर तो नक्की पहा आपल्या चॅनलवर. तर आपल्या या छोट्याशा पर्समध्येही आपण काय काय वस्तू ठेवलेल्या आहेत आणि कशा पद्धतीने बॅग भरलेली आहे तर हे जरूर तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
सुखसुखी प्रवास हो तुझा.
तर बॅग भरायची झाल्यानंतर ज्योती आणि मी आलेलो आहोत इथं काकूच्या घरी. तर काकूचं पण दर्शन घ्यायचं होतं आणि काकूने यावर्षी कुंतीचा वाण आणलेला आहे वाटण्यासाठी. तर ज्योतीला म्हटलं चल आता भरपूर असे प्रश्न आहेत आपल्या दोन वर्षाच्या दोन वर्षापासून आम्ही कुंतीच्या वाणाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकतो, तर त्यामध्ये भरपूर अशा कमेंट आणि भरपूर असे प्रश्न आहेत. तर त्यामुळं आम्ही तो व्हिडिओ करण्यासाठी काकूच्या घरी गेलेलो आहोत. तर खूप सुंदर असं गुलाबाचे फुलं काकूच्या घरी उमललेले आहेत.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आम्ही आलेलो आहोत इथं काकूच्या घरी. तर काकूला द्यायचा आहे कुंतीचा वाण. तर कुंतीचा वाण कशा पद्धतीने देतात तर हे आज तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहोत. तर मैत्रिणींनो, संक्रांत जवळ आलेली आहे, तर आता काकू कुंतीचा वाण वाटणार आहे. तर म्हटलं चला आता आपल्या बऱ्याचशा मैत्रिणींना वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न पडतात कितीतरी, तर त्या प्रश्नांची उत्तरे आम्हाला द्यायची आहेत. तर त्यामुळं आज आम्ही आलेलो आहोत काकूची इथं. तर मागच्या वर्षी ज्योतीने काकूला कुंतीचा वाण दिला होता, तर यंदा काकू पुन्हा तो वाण महाग देणार आहे, तर हा उद्यापन करणार आहे त्या वाणाचं.
उद्यापन उद्यापन करणार आहे.
तर बरेचसे असे प्रश्न प्रश्न आहेत आपल्या महिलांचे, तर त्यामुळं ते उत्तरं देण्यासाठी आम्ही आज काकूच्या घरी आलोय. तर तो व्हिडिओ तुम्हाला कुंकू टिकली किचन या चॅनलवर पाहायला मिळेल, तर नक्की पहा. आणि हा व्हिडिओ आपला शेतमाळावर मी करत आहे. तर जायचं आहे ट्रिपला, तर कुठं जायचं आहे ट्रिपला मला
कुठं जायचं तुला आता? कोणत्या देवाला जायचं?
कोणत्या देवाला जायचं? तर मला जायचं आहे रामेश्वर यात्रेला, म्हणजे एक धामाला जायचं आहे. आणि ऐश्वर्याने ज्योतीने पॅकिंग करून ठेवली, तर छान अशी पॅकिंग केली. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला आपला शेतमळा या चॅनलवर टाकणार आहे. तर असे व्हिडिओचे सर्व हे करून आता मी यात्रेला धामाला जाणार आहे. तर व्हिडिओ नक्की पहा, यात्रेचे पण मी व्हिडिओ करणार आहे. तर आता चला करूया कुंतीच्या वाणाचा व्हिडिओ, तो तो स्पेशल कुंकू टिकली किचन या चॅनलवर टाकणार आहे. तर चला आता करूया व्हिडिओ. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हा कुंतीचा वाण असतो, तर तो का वाटतात आणि कसा वाटतात, तर हे सर्व आपण कुंकू टिकली किचन या चॅनलवर सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर संक्रांतीसाठी जरूर हा वाण घेऊन वाटावा, तर त्यामुळं तुम्हाला हा व्हिडिओ आम्ही आवर्जून असा केलेला आहे. जाऊ काकू.